मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक महापालिका हॉकर झोनची पंचवीस वर्षातून पहिल्यांदा निवडणूक. नाशिक महापालिका हॉकर झोनची निवडणूक सातपूर येथील टाऊन हॉल येथे सुरू आहे. यावेळी सातपूर विभागातून पुष्पावती वानखडे व मीराताई साबळे या उमेदवारांची समोरासमोर लढत होणार आहे. या निवडणुकीची अधिक माहिती उमेदवार पुष्पावती वानखेडे यांनी दिली.
पुष्पा वानखेडे. दोन हजार चौदामध्ये आयुक्त साहेबांनी समिती गठीत केली. दोन हजार चौदापासून आम्ही महानगरपालिका शहर फेरीवाले समितीवर आहे आणि आत्ता त्या समितीचं इलेक्शन लागलं आणि आमचा पॅनल हॉकर्स श्रमिक सेना अध्यक्ष सुनील भाऊ बागुल, त्याच्यात आमचे काही सीटं पास बिनविरोध झालेले आणि काही वेळ कमी असल्यामुळं एक सीटासाठी आम्ही हे इलेक्शन लढतोय आणि मतदारांनी भरघोस मतांनी विजय करावा अशी इच्छा व्यक्त करते.
आपण कोणत्या पदासाठी निवडणूक लढताय?
ही हॉकर्स फेरीवाला समिती एस सी कॅटेगरी.
आपण स्थानिक सातपूरकर आहात आणि किती वर्षापासून आपण तिथं दुकान आहे आपलं?
आज तीस वर्षापासून मी सातपूर संघटने हॉकर्स युनियनचं काम करते. तीस वर्षापासून सातपूर विभागामध्ये दुकान व्यवसाय फ्रूट.
तर सौ पुष्पावती वानखेडे यांना निवडून आणण्याचे आवाहन शिवसेनेचे विभाग प्रमुख सुनील मौले यांनी केले.
गेल्या दहा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जी काही एक संघ एक कमिटी स्थापन झाली हॉकर झोनची, त्या माध्यमातून आज जी काही निवडणूक लागली त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्या सातपूर भागातनं पुष्पाताई वानखेडे या एस सी उमेदवार म्हणून आज उभे आहे. तसं बघायला गेलं तर या नाशिक महापालिकेच्या सहा जागा होत्या, सहा जागेपैकी पाच जागा या बिनविरोध झाल्या आहे आणि एस सीची जागा जी आहे ती आज निवडणूक लागली आहे. तर आमच्या सर्व सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने आम्ही एकच सांगतो की आपल्या पुष्पाताई वानखेडे या गेल्या तीस वर्षापासून सातपूर गावात काम करत आहे, व्यापाऱ्यांसाठी काम करत व्यापाऱ्यांसाठी काम करत आहे. तर सर्व मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे ही नम्र विनंती सर्वांना. बोला अण्णा, बोला.
अ, नाशिक अ, महापालिकेच्या वतीने सातपूर अ, विभागामध्ये हकीस अ, झोन युनियनच्या मार्फत म्हणजे पूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये जे आखीस झोन युनियनचे जे फुटपाथवर बसणारे त्यांच्यासाठी महापालिकेच्या संघटन ही निवडणुका होत आहे आणि आम्ही एक मतदार म्हणून सातपूर भागात मतदानाला उपस्थित राहून मतदान करीत आहोत.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, अनिल मौले, शिवसैनिक हर्षद काळे, प्रमोद जाधव, रवींद्र काश्मिरे, नामदेव जेधे उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.